नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AL Academy या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती 2024 पद शिपाई व हमाल या पदांसाठी उपयुक्त असणारी अशी प्रश्नसंचिका आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, सावित्रीबाई फुले हे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आले आहे? सावित्रीबाई फुले हे नाव कोणत्या विद्यापीठाला देण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच पुणे विद्यापीठाला हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री खालीलपैकी कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच चंद्रकांत पाटील हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, संत ज्ञानेश्वरांची समाधी कोठे आहे? संत ज्ञानेश्वरांची समाधी खालीलपैकी कोठे आहे? ऑप्शन क्रमांक 3 आळंदी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, पानशेत धरण पुण्याच्या कोणत्या तालुक्यामध्ये आहे? पानशेत धरण पुण्याच्या कोणत्या तालुक्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच वेल्हे तालुक्यात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतीय वंशाच्या पहिल्या महिला अंतराळवीराचे नाव काय आहे? भारतीय वंशाच्या पहिल्या महिला अंतराळवीरांचे नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच कल्पना चावला हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतामध्ये कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त रबराचे उत्पादन होते? भारतामध्ये कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त रबराचे उत्पादन होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच केरळ राज्यामध्ये हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, खालीलपैकी कोणत्या राज्याला समुद्रकिनारा नाही? खालीलपैकी कोणत्या राज्याला समुद्रकिनारा लाभलेला नाही? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच आसाम राज्याला हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, अल्मोडा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? अल्मोडा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच उत्तराखंड हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, ड्युरँड रेषा खालीलपैकी कोणत्या दोन देशांमध्ये सीमारेषा दर्शवते? ड्युरँड रेषा खालीलपैकी कोणत्या दोन देशांमध्ये सीमारेषा दर्शवते? ऑप्शन क्रमांक 2 पाकिस्तान आणि अफगाणिस्तान हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, पंजाबी या भाषेची लिपी खालीलपैकी कोणती आहे? पंजाबी या भाषेची लिपी खालीलपैकी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच गुरुमुखी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा सूर्य कोणत्या राज्यामध्ये उगवतो? भारतामध्ये सर्वात पहिल्यांदा सूर्य हा कोणत्या राज्यामध्ये उगवतो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच अरुणाचल प्रदेश हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण होते? भारताचे पहिले गव्हर्नर जनरल खालीलपैकी कोण होते? ऑप्शन क्रमांक 3 लॉर्ड विल्यम बेंटिक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, गौतम बुद्ध यांचे लहानपणीचे नाव खालीलपैकी काय होते? गौतम बुद्ध यांचे लहानपणीचे नाव खालीलपैकी काय होते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच सिद्धार्थ हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, पोंगल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा करतात? पोंगल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये साजरा करतात? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच तमिळनाडू हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भांगडा हे खालीलपैकी कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? भांगडा हे खालीलपैकी कोणत्या राज्याचे लोकनृत्य आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच पंजाब हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, 17 जून 1858 रोजी इंग्रजांशी लढा देताना कोण धारातीर्थी पडले? 17 जून 1858 रोजी इंग्रजांशी लढा देताना कोण धारातीर्थी पडले? ऑप्शन क्रमांक 3 नानासाहेब पेशवे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, माउंट फुजियामा हा ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? माउंट फुजियामा हा ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच जपान देशात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, 1857च्या कोणत्या उठावाचे नेतृत्व कुंवर सिंग यांनी केले? 1857च्या कोणत्या उठावाचे नेतृत्व कुंवर सिंग यांनी केले? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच बिहार हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, इतिहासात प्रसिद्ध बक्सरची लढाई केव्हा झाली? इतिहासात प्रसिद्ध बक्सरची लढाई केव्हा झाली? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच 1764 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, रॉकी पर्वतरांगा कोणत्या खंडामध्ये आहे? रॉकी पर्वतरांगा कोणत्या खंडामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच उत्तर अमेरिका खंडामध्ये हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, भारताची आंतरराष्ट्रीय खेळाडू रश्मी कुमारी ही कोणत्या खेळाशी निगडीत आहे? भारताची आंतरराष्ट्रीय खेळाडू रश्मी कुमारी ही कोणत्या खेळाशी निगडीत आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच कॅरम या खेळाशी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा सर्वाधिक म्हणजेच 7 जिल्ह्यांना भिडलेली आहे? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा सर्वाधिक म्हणजेच 7 जिल्ह्यांना भिडलेल्या आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच अहमदनगर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. रेहेकुरी येथील काळवीटसाठी असलेले अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? रेहेकुरी येथील काळवीटसाठी असलेले अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच अहमदनगर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कोणत्या कलमाचा उल्लेख आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेचा आत्मा म्हणून केला आहे? कोणत्या कलमाचा उल्लेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेचा आत्मा म्हणून केला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच कलम 32 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांच्या निवडणुका घेण्याची जबाबदारी कोणावर असते? जिल्हा परिषदा, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांच्या निवडणुका घेण्याची जबाबदारी कोणावर असते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच राज्य निवडणूक आयोग हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, लोक माझ्या संगती हे कोणाचे आत्मचरित्र आहे? लोक माझ्या संगती हे कोणाचे आत्मचरित्र आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच शरद पवार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, पश्चिम बंगालमधील गडगडाटी वादळांना काय म्हणतात? पश्चिम बंगालमधील गडगडाटी वादळांना काय म्हणतात? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच काल बैसाखी हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, रेडी हे बंदर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? रेडी हे बंदर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, आचार्य राममूर्ती समिती कशाशी संबंधित आहे? आचार्य राममूर्ती समिती कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 2 राष्ट्रीय शिक्षण धोरण हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, देशातील दुसरी खाजगी रेल्वे अहमदाबाद मुंबई दरम्यान कधी सुरू झाली? देशातील दुसरी खाजगी रेल्वे अहमदाबाद मुंबई दरम्यान कधी सुरू झाली? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच 19 जानेवारी 2020 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.